चंदू मिठाईवाला, गोडवा आपुलकीचा,
ऋणानुबंध नात्यांचा.
दिवाळीसाठी खास फराळाचे पॅकेट उपलब्ध.
घरच्यासारखं फराळ.
काय जमीर, दिवाळीला का चांगली दिवाळी जोरात दिसते यंदा.
काय काय आणले रे दिवाळीला?
त्याने लय काय काय आणलं असेल म्हणून काय बोलला नाही तो. आहे.
चांगलं बापलं गावती गप्पा टप्पा मारता इथं. दिवाळी जवळ आली, घरी चकल्या पाडायच्या, चकल्या कोण तुमचा बाप पाडायचा का? चला चकल्या पाडायला घरी. ए, लय हसू नका, मला माहितीये तुमच्या बायका पण तुम्हाला सगळं काम करायला लावतात ते.
जिशान जिशान, इस टाइम ना घोड़े पे बैठे शिवाजी महाराज लेके आने के.
हाँ, अब्बा आने के बाद मैं बहुत सारे चित्र लाऊंगा.
घासा घासा, ते बघा तिथं काढ आहे, ते घासा असं घासून काढा. ते बघा, ते बघा तिथं काढ आहे, घासा तिथं, हा घासा, हा निकाल पाहिजे. हा.
ओ भाऊ, काय करताय?
एकता.
कपुरांची.
नाही, स्त्री पुरुष समानता नाही का, त्यातली एकता.
एक तास झालं भांडीच घासताय, आवरा लवकर, आतल्या फरशापासून घ्यायच्यात अजून. अरे वा, कार्यकर्ते आले की तुमचे, बरं झालं, चला कामाला लागा.
हॅलो पप्पा, आलो आकाश. हॅलो मम्मी, आलो, तेलडा बघून आलो.
मोबाईल राहिला, आलोच. कसले कार्यकर्ते आणि कसले नेता.
ए, माझ्या कार्यकर्त्यांना काय म्हणायचं नाही. ही ही असलीच कामं लावून एक एक कार्यकर्ता कमी केलाय माझा हिनं.
समोर आहे ते काम करा आधी, नाही तर मला तुमचंच कार्य करावं लागल.
तुझ्या तर कधी कधी तर डाऊटच येतो मला.
ऐ!
माझंच पोरगा असं.
अब्बा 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 अब्बा, हमने किला बनाया, उस पर बिठाने के लिए शिवाजी महाराज लाएंगे राज.
देखेंगे.
ये क्या, दिवाली के वास्ते कुछ नहीं लाए?
नहीं करने की दिवाली.
क्यों?
अरे, तुम्हाला माहितीये का, तो जमीर यावेळेस दिवाळी नाही करणार आहे.
काय सांगता? मग बघितलं पाहिजे जाऊन. चला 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 चला.
ऐक की, या दिवाळीला सगळं करणार ना?
करणार ना, पाहिजे ते करणार, सगळं करणार.
नको ते विचार नको. हे असलं बोलायला आलास का? तुटलं तुटलं.
ए सोना, दरवेळेस तुटलं तुटलं काय, तुटलं तुटलं काय?
मी सांगल ते करणार ना?
हो, करणार.
मदत करणार ना?
करणार.
चकल्या करणार ना?
करणार.
चिवडा करणार ना?
करणार.
लाडू करणार ना?
हो, करणार.
शंकरपाळ्या करणार ना?
करणार.
करंजी करणार ना?
करणार.
साफसफाई करणार ना?
करणार.
भांडी घासणार ना?
घासणार. नाही नाही.
घासणार.
नाही.
घासणार.
ही चिटिंग.
नाही.
नाही.
तू घासणार.
घासणार काय? भांडी काय घासायची? नाही नाही नाही.
घासणार.
अरे ऐका ना, तो जमीर आहे ना, तो यावेळेस दिवाळी नाही करणार आहे.
का?
ओ, झालं का नाही तुमचं? किती वेळ लावलाय?
अण्णा, भाऊ आणि डीडी, मी अशासाठी सगळ्यांना बोलवलंय की उद्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी त्या जमीरला जाऊन जाब विचारायचा आहे की तो दिवाळी का साजरी करणार नाही ते.
ही बरोबर आहे.
तरी सांगायचं का नाही?
काय फरक समजतोच काय आम्हाला?
हो, ते आपल्याला परका समजतोय ना, म्हणून तर दिवाळी साजरी करणार का नाही? दिवाळी साजरी करणार.
अरे हा काय दिवाळी साजरी करणार? बोलून चालून हा मुसलमान.
ए, बाहेर गावावरून आला ना सुट्टीला, ही असली खोळं घेऊन इथे यायचं नाही, कळलं का? या गावामध्ये पिढ्यान पिढ्या जमीरचं घर दिवाळी साजरी करतंय आणि अख्खं गाव ईद साजरी करतंय. एवढंच नाही, जमीरच्या घरात गणपती सुद्धा बसवतात, कळलं का? आणि हे असले तुमचे विचार आहेत ना, या आमच्या गावाची जी एकता आहे ना, ज्याची पाळंमुळं खूप खोलवर रुजलेली आहेत ना, त्याला धक्का लावू शकणार नाही. निघायचा विचार पण करायचा नाही. हा? एक
चला रे.
मूर्ख कुठले.
आम्हाला कळलं तुझी अचानक नोकरी गेली ती.
हा, तुला कळतं का नाही? आम्हाला सांगायचं. आता बघ आम्ही तुझी दिवाळी साजरी करतो का नाही.
ए, ते बघा.
हा?
केशरी, पांढरा, हिरवा.
हा तर गावकऱ्यांनो, जमीर आणि त्याच्या कुटुंबियाची दिवाळी साजरी व्हावी म्हणून आपण सर्व गावानं प्रयत्न केले. कुणी किल्ल्यावरची चित्र आणली, कुणी आकाशकंदील आणला, कुणी फराळाचं आणलं, कुणी ड्रेस आणले. आणि पहा, ड्रेस मधून तिरंगा तयार झालाय का नाही? अरे हीच आपली संस्कृती, हीच आपली सभ्यता आणि हेच आपलं एकमेकांना समजून घेणं, नाही का?
सरपंच कोण आहे?
मी
पत्र आलंय.
कुणाचं आहे?
अख्ख्या गावचं आहे.
बघू.
ओ सरपंच, इंग्रजीत असेल तर?
एक काम करा, तुम्हीच वाचा. माझं म्हणजे कसं आहे, चष्म्याचा नंबर बदललाय ना.
अहो पण पत्र कोणाचं आहे?
भारत मातेकडून आलं.
भारत माता, वाचा वाचा.
माझ्या प्रिय भारतवासियांनो, आज मला खूप आनंद झालाय. तुम्ही भारतीय आहात हे सिद्ध केले आज. जात पात धर्म या विळख्याला बाजूला सारत तुम्ही आज माणूस शोधलात आणि माणूस पण जपलं. आजही बऱ्याच ठिकाणी जातीचे तकलादू बुरके पांघरून लोक एकमेकांबद्दल अविश्वास दाखवत आहेत. खर तर श्वास हा माणसाला जिवंत ठेवतो आणि विश्वास हा माणुसकीच्या नात्याला जिवंत ठेवतो. आज तुम्ही या माणुसकीच्या नात्याला जिवंत ठेवलात. वेदना होतात मला जेव्हा एक माणूस दुसऱ्या माणसाला हिनवतो, मारतो, जाती धर्माच्या वैमनस्यातून एखादा जीव घेतो. खरंच खूप वेदना होतात. एखाद्या आईला तिची दोन लेकरं एकमेकांच्या जीवावर उठल्यावर जेवढा त्रास होईल ना, तेवढा त्रास मला होतो. कारण कोणाचाही जीव गेला तरी पोरकी मीच होते ना. आपला देश पोलिओ मुक्त होईल, टीबी मुक्त होईल, कदाचित सर्व आजार मुक्त पण होईल, पण जातीमुक्त कधी होईल? कॅशलेस सारखा कास्टलेस कधी होईल याची मी आतुरतेने वाट बघते. हा जाती धर्माचा व्हायरस लोकांच्या सदसत विवेकबुद्धीला मारत आहे, माणुसकीचा खात्मा करत आहे. खर तर या व्हायरसची लस आपल्याकडेच आहे आणि आज तुम्ही त्याचा वापर केला. भारतीय असल्याचं सिद्ध केलं तुम्ही आज. तुमची भारत माता.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
गोडवा आपुलकीचा, ऋणानुबंध नात्यांचा. चंदू मिठाईवाला. पत्ता 49 भवानीपेठ, मोती चौक, राजपथ, सातारा.